अहिल्यादेवी केसरी सन दोन हजार पंचवीस जोगवडीकरांच्या मैदानातील पहिला गट पळतोय आणि ज्या गटामध्ये काठाखीर लढत चालू आहे. आड्याल्या लक्ष आणि सिकंदर, पल्याडल्या कडेला परत एकदा तो जोड पळतोय भारत आणि सुंदर, अतिशय सुंदर. ए दुर्या व्यवस्थित उभा राहा. सुंदर अशी लढत झाली गट क्रमांक एक मध्ये.
गट क्रमांक एक चा निकाल निकाली त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी खंडोबा पैलवान शुभम बरकडे भुईंज या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या धुऱ्याचं हार्दिक अभिनंदन.
नाना इथं
पाच जणात लढत चालू होती, त्यातले चौघे पळत आहेत.
सुंदर अशी गाडी पळतीय, अतिशय सुंदर अशी गाडी पळतीय. भुंगा आणि तेजाची गाडी या बैलगाडी क्षेत्रातील जुना जनता अनुभवी असा ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर.
गट क्रमांक सहाचा निकाल. अय बैल सोडून येणार या राव बाहेर या. गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं नानांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांच्या ठिकाणी परत एकदा लढत चालवली. सुंदर असं मैदान आणि मैदानातील नऊ पळतोय ओपनचा थरार. कोण होतोय नवव्या गटाचा गट विजेता? शेवटच्या क्षणाला लढत पाहायला मिळणार आहे. पड्याल चित्रे आड्याल एक शिंगे आणि आड्याल इकडं यवत चांना. कोण झालं गट विजेता?
गट क्रमांक नऊचा निकाल. नऊ मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ज्योती वसना तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा अण्णाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली तनिष्का सागराचे घाडगे मुरुम मला सुंदर गाडी आणली. लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता? पड्याल सुंदर अशी गाडी पळतोय. माडगर पारगाव शिरवळकरांचं वादळ आणि ते तुला नांदेगाव मुळसेकरांचा पिस्तूल सनीचं निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक दहाचा निकाल. दहाचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मोसी श्री गणेश प्रसन्न प्रियांक आनंद तारेकर पारगाव मानगर शिरवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी लढत पाहायला मिळते. निमित्त आहे अहिल्यादेवी केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य आणि दिव्य मैदान.
सुंदर अशी गाडी पळते पल्याड बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि लाडूची गाडी अच्युत ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक तेराचा निकाल. तेराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी देवान स्वप्नील कुदळे लाडू ग्रुप भरवड कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण या गाडीचा प्रथम क्रमांक
कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांच्या ठिकाणी एक हजार एक मथुर पाला. मथुर आणि लाडूची सुंदर गाडी आणली. रील स्टार अच्युत ड्रायव्हरनं गाडी सेमीला पात्र.
चौदा लावून या एक वरती कडजाई देवी प्रसन्न ऐरेश्वर प्रसन्न राजा फॅन्स क्लब आयरे. दोन वरती संत बाप
आणि आठ गाड्यांमध्ये चुरस आणि रणसंग्राम चालू आहे. लढत आटी तटीची आहे. कोण होतोय गट विजेता? पड्याल सुंदर अशी गाडी पळते. बारूद आणि हरण्याची गाडी चेतन ड्रायव्हर कारुंडेकर. अतिशय सुंदर अशी लढत झाली, परंतु शेवटला
चा निकाल अठराचा निकाल. तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न वाघजाई माता प्रसन्न बारूद ग्रुप येवली मोरदरी या गाडीचा प्रथम
पंचवीस जगवडीकरांच्या मैदानातील तेवीस पळतोय आणि तेवीस मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल सुंदर अशी गाडी पळते. साई आणि चिमण्याची गाडी सुंदर अशी गाडी आणतोय शाकीर आणि निर्विवाद वर्चस्व.
गड क्रमांक तेवीस चा निकाल तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून आलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचा शाकीर सुटला. आणि सव्वीस मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्या सुंदर अशा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर.
आणि शुभम ड्रायव्हर डोरलेवाडीकरांचं निर्वी.
गड क्रमांक सव्वीस चा निकाल सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी आई भेकराई माता प्रसन्न शिवशंभर प्रसन्न अमित सेठ ढोरे रुपेश सेठ कुडे भुरसुंगी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या शुभमचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी आई भेकराई माता प्रसन्न अमित.
सुटला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य जोगवडीकरांच्या मैदानातील गट क्रमांक सत्तावीस पळतोय. एक बाद झाला. चौघात लढत चालू. अलीकडे सुंदर अशी गाडी पळती सर्जा आणि बावऱ्याची गाडी, विठ्ठल नाना भूतकरांची गाडी.
अय गाडी बघा इकडली. ओ बाबा. गड क्रमांक सत्तावीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप
ते सुटला या मैदानाचा बत्तीस मध्ये एक खालना बाद झाला, दुसरा सुद्धा बाद झाला की काय? पड्याल सुंदर असे गाडी पळते आणि आड्या लढत देत होता, परंतु त्यानं शेवटच्या क्षणाला तास चेंज केला आणि पड्याल एकटाच पळतोय. कॉकटेल आणि सोन्याची गाडी. अय इकडून गाडी आली, झुंज लागली का काय?
गड क्रमांक बत्तीस चा निकाल
ना ना
गड क्रमांक बत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून आलेली गाडी मोरगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं सनीचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली, डावीला पाला.